सत्याचे महत्त्व. सत्याचे महत्त्व समजणे जितके सोपे आहे तितकेच ते कठीण आहे. आपल्या शिष्यांना उपदेश करताना भगवान बुद्धांनी सत्याचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी एक कथा सुरू केली. रात्री एक ब्राह्मण त्याच्या घराबाहेर बसला होता. तेवढ्यात एक देवी तिथून गेली आणि ब्राह्मणाने तिला थांबवले आणि म्हणाला, देवी, तू कोण आहेस? या अंधारात कुठे जात आहेस? ती बाई म्हणाली, मी लक्ष्मी आहे. मी हे शहर सोडून जात आहे. ठीक आहे, जा, ब्राह्मण म्हणाला. काही वेळाने जेव्हा दुसरी स्त्री तिथून गेली तेव्हा ब्राह्मणाने तिला तोच प्रश्न विचारला, ज्यावर तिने उत्तर दिले, मी कीर्ती आहे आणि मी येथून जात आहे. ब्राह्मण म्हणाला, तुम्हाला हवे तसे जा. यानंतर त्याला एक माणूस येताना दिसला, म्हणून तो उठला आणि वाटेत त्यालाही तेच विचारले. तो माणूस म्हणाला, मी सत्य बोलतो आणि मी हे शहर सोडून जात आहे. हे ऐकून ब्राह्मण चिंतेत पडला. तो सत्याच्या पाया पडला आणि विनवू लागला, नाही प्रभू, कृपया येथून जाऊ नका. तुम्ही गेल्यानंतर येथे काहीही शिल्लक राहणार नाही. मी तुम्हाला येथून जाऊ देणार नाही, जरी मी माझा जीव गमावला तरी. परोपकारी ब्राह्मणाच्या विनंतीवरून सत्य तिथेच राहण्यास तयार झाला. ब्राह्मण समाधानी झाला. काही क्षणातच लक्ष्मी आणि कीर्ती परत येत असल्याचे पाहून तो हसला आणि म्हणाला, तुम्ही दोघेही निघून गेले होता, आता काय झाले? हे ऐकून दोघेही म्हणाले, हे ब्राह्मण देवा, सत्य जिथे आहे तिथून आम्ही जाऊ शकत नाही. आता आम्हाला इथेच राहावे लागेल. भगवान बुद्ध पुन्हा म्हणाले, सर्वोत्तम जीवनाचा आधार सत्य आहे. देव सत्याच्या बळावर अस्तित्वात आहे. दैवी शक्ती सत्यात राहतात. जो माणूस सत्य स्वीकारतो तो देवासारखा बनतो, परंतु सत्याचा मार्ग काट्यांनी भरलेला असतो. नमो बुद्धाय.